नमस्कार, मी वैशाली आणि आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील हवामानाचा पुढील चोवीस तासांचा अंदाज. आज तारीख आहे एकोणीस जून आणि सकाळचे ठीक साडेनऊ वाजले आहेत. चला तर मग आपल्या शेतीच्या नियोजनासाठी आणि दैनंदिन कामांसाठी ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरेल. सध्या जर आपण वातावरणातील घडामोडींवर नजर टाकली तर एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या जवळ कायम आहे, ज्यामुळे तिकडे पावसाचा जोर आहे. आपल्या राज्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजस्थानजवळ असलेले कमी दाबाचे क्षेत्र आता निवळले आहे, पण एक ट्रफ रेषा म्हणजे हवेच्या कमी दाबाचा पट्टा आपला मध्य महाराष्ट्राच्या जवळून जात आहे आणि ह्याच प्रणालीमुळे आज आपल्या राज्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. आज सकाळी नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि साताऱ्याच्या पश्चिम भागात पावसाची चांगलीच सरी बरसल्या आहेत. विशेष करून रायगड जिल्ह्यात तर अतिमुसळधार पाऊस बरसतोय. राज्याच्या इतरही बऱ्याच भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. काल रात्री पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही पश्चिम भागांमध्ये हलक्याशा पावसाच्या सरींनी दिलासा दिला. आज सकाळीही पुणे शहराच्या आसपास आणि पश्चिम पुण्यात पावसाचे दिलासादायक चित्र आहे. आता आपण सविस्तरपणे पाहूया की येत्या चोवीस तासात महाराष्ट्राच्या कोणत्या भागात पावसाची काय शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा विचार केल्यास रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक आणि अहमदनगरच्या घाटमाथ्यावर आणि खानदेशातील धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिम भागात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी कोसळू शकतात. या भागांच्या पूर्वेकडे थोडं सरकल्यास पुणे आणि सातारा जिल्ह्यांपर्यंत तसेच अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस अनुभवायला मिळेल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूरचा उत्तरेकडील भाग, धाराशिव तसेच विदर्भातील जळगाव, बुलडाणा, अकोला, वाशिम, हिंगोली आणि नांदेडच्या काही भागांमध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. इथे पावसाचे प्रमाण इतर भागांपेक्षा थोडे कमी असले तरी काही ठिकाणी चांगला पाऊस नक्कीच होईल, पण काही भाग कोरडे राहण्याचीही शक्यता आहे, हे लक्षात घ्यावे. पूर्व विदर्भाकडे वळल्यास भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि शेवटी अकोला, अमरावती, बुलढाणाचा उत्तरेकडील भाग, वर्धा, यवतमाळचा दक्षिणेकडील भाग तसेच सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपल्या राज्याचा पुढील चोवीस तासांचा हवामान अंदाज. या माहितीनुसार आपण आपल्या कामांची आखणी करावी. आणि हो, अशाच प्रकारे हवामानाचे ताजे अपडेट्स, शेतीविषयक उपयुक्त माहिती, बाजारभाव आणि शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या परिवाराचा भाग बना. धन्यवाद.